हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे शेंगोळे, कुळथाचे शेंगोळे. बऱ्याच ठिकाणी त्याला हुलग्याचे शेंगोळेही म्हणतात. पावसाळा चालू झाला की सर्दी खोकला असे छोटे मोठे आजार चालू होतात, त्यावेळी हा त्याच्यासाठी हा रामबाण उपाय म्हणजे शेंगोळे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला पूर्ण प्रमाणासह सांगते. तर चला आपण आता साहित्य बघूया. हे आपण कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, मोठा डब्बा भरून कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटीशी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे नरम येता मस्त को आपले शेंगोळे. आणि इथे वीस बावीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, जाड मीठ घेतलेले आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच आपण ओवा घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच जिरे आणि अर्धीशी वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आणि आठ ते दहा लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्याही घेऊ शकता आणि तिखटाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपण आता हे मिरच्यांचे असे मध्ये थोडे कट मारून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचं वाटण करून घेऊ आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये हे पीठ भिजवायचं आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे, हे आपल्याला आता दळून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्ती जाडही नाही असं आपल्याला दळायचं आहे. अजून एकदा फिरवू आपण. आता आपलं दळून झालं आहे. हे बघा अशा पद्धतीने बनवायचं आहे, जास्त बारीक पण नाही आणि खूप जाडही नाही. पाणी न टाकता आपल्याला वाटायचं हे, कारण आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे ना ते. आता आपण हे पीठ सर्व आता एका मोठं भांडं घ्यायचं थोडंसं, म्हणजे मळायला सोपं जातं. आता हे कुळथाचं पीठ आहे आपण ते या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. चाळून घेतलेलं आहे, छान चाळून घ्यायचं ते. असं मोठं भांडं भरून घेतलेलं आहे. तुम्ही तुमचे किती माणसं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि या वाटणातलं आपल्याला अर्धच वाटण घ्यायचं आहे आणि अर्ध वाटण आपल्याला फोडणीसाठी ठेवायचं आहे. पाणी न टाकल्यामुळे ते चिकट राहतं. हे बघा आपण आता हे वाटण टाकून घेऊ आणि अर्ध वाटण आपल्याला फोडणीसाठी ठेवायचं आहे. आणि आपण आता हे पीठ भिजवून घेऊ. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता थोडीशी बारीक कोथिंबीर कापून टाकते. थोडीशी बारीक चिरून आपल्याला कोथिंबीर घ्यायची याच्यामध्ये, अजूनच टेस्ट वाढते आपल्या शेंगोळ्यांची, मस्त टेस्टी टेस्टी लागतात.
आता आपण हे वाटण त्या याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊ आणि मस्त असा घट्टसर गोळा मळायचा आहे आपल्याला, जास्त मौसूद असा मस्त. हे पीठ असं चिकट राहतं, हाताला चिकटतं ते. हळूहळू टाकत टाकत पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकाच वेळेला खूप पाणी टाकायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपण गोळा मळून घेतलेला आहे बघा मस्त. आता त्याला थोडंसं तेल टाकून आणि मळून घेऊ, म्हणजे मग अजूनच तो मऊसूत तयार होईल. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्या तेलावर आता परत एकदा परत मिक्स करून असा मळून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे मस्त. चिकट असतं हे पीठ, हाताला चिकटतं. फायनली आपला गोळा तयार झालेला आहे बघा असा मस्त. आणि तो थोडा झाकून ठेवू आपण आता आणि तिकडे फोडणी करून घेतो तोपर्यंत. गॅस पेटवून आपण आता एक भांडं ठेवून घेऊ. थोडंसं असं पसरट मोठं भांडं ठेवायचं आहे. कढई घेतलेली मी मोठीशी आणि त्यावर आपण आता चार चमचे तेल टाकून घेऊ. तेलही तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. तेल टाकलंय आपण, त्यावर आता जिरे टाकून घेऊ. जिरे आपण वाटणातही अर्धा चम्मच घेतलेले आणि आता अर्धा चम्मच आणि अगदी चिमूटभर आपल्याला हिंग घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद घ्यायची. हे हळद टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आपण आता हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना, अर्ध वापरलंय आपण पिठामध्ये आणि अर्ध आता आपल्याला फोडणीमध्ये वापरायचं आहे, तर ते टाकून घेऊ. ते शेंगदाण्यामुळे थोडं चिकट होऊन जातं. आपण आता त्या तेलामध्ये ते सर्व मिक्स करून घेऊ. तेलामध्ये एक खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जे आपण वाटण ठेवलेलं आहे ते मस्त खमंग वास येतोय मस्त. त्यावरही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते धुवून टाकायचं आहे. गॅस फुल करून द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन तांबे वा पाणी वापरायचं आहे, कारण रस्सा भरपूर असतो शेंगोळ्यांमध्ये आणि आपल्याला ते शेंगोळे शिजायलाही पाणी लागतं. याचा रस्सा प्यायला खूप छान लागतो. पूर्ण दोन तांबे पाणी वापरलंय मी. आणि आता परत एकदा हे मिक्स करून घेऊ आपण. दोन तांबे पाणी टाकलंय आणि त्यावर आता आपण मोठा चमचा, पूर्ण एक मोठा चमचा भरून मीठ टाकूया, म्हणजे आपल्या ह्या रश्श्याला मस्त स्वाद उतरतो. आणि आपण ती फोडणीसाठी वाटण ठेवलं तर तेही मिक्स केलेलं आहे. हे पाणी इकडे उकळत आहे तोपर्यंत आपण आता तिकडे शेंगोळे वळून घेऊ.
हाताला थोडंसं तेलाचा हात लावून पोळपाटाला थोडंसं लावायचं आणि शेंगोळे वळायला घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही पीठही वापरू शकता. छोटासा गोळा तोडून घ्यायचा आणि हाताच्या अशा मधल्या भागाने शेंगोळे असे वळायचे एकसारखे मस्त जाड बारीक तुम्हाला हवे तसे तुम्ही वळू शकता. हे चार पाच माणसांसाठीचं प्रमाण आहे, परफेक्ट प्रमाण आहे. ह्या प्रमाणात तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा अशा पद्धतीने आपले शेंगोळे तयार होत आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगोळे तयार करून घेणार आहे. इतपत जाडीचे घ्यायचे, तो गोळा साईडला करून घेऊ आणि तिथेच आता आपण हे शेंगोळे ठेवू. सर्व शेंगोळे असेच एक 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 बनवत तयार करून घेऊ आपण आता. आपले शेंगोळे आपण तयार केले, हे बघा असे बारीक बारीक बनवायचे, म्हणजे मग शिजले की ते भरपूर जाड होतात, असे छान लागतात. आता आपला एकच राहिलेला आहे तो करून घेते. तिकडे पाणीही उकळत आहे आपलं, तेही दाखवते मी तुम्हाला. सर्व शेंगोळे आपले वळून झालेले आहे आणि इकडे आपण पाणी ही फोडणी उकळायला ठेवलेली आहे, तिलाही उकळते, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ परत आणि मिक्स करून देऊ आपण आता पळीने. पाणी चांगलं उकळू द्यायचंय, चांगलं खळखळ उकळलं का म्हणजे मग ते शेंगोळे ना एकमेकाला चिटकत नाही आणि मोकळे मोकळे येतात आणि पटकन शिजतात. मग अशा पद्धतीने आपला हा रस्सा आहे तो आता ही शेंगोळे टाकल्यानंतर घट्टसर होतो. आणि आपण आहे ना लिंबाच्या आकाराचा असा एक गोळा ठेवलेला आहे, जो आपण पीठ भिजवलेला होता तो, त्याच्यानंतर आपल्याला एक पेस्ट बनवून टाकायची, तेही मी दाखवते तुम्हाला. त्याच्याने मग आपल्या ह्या रश्श्याला घट्टसरपणा येतो. हा रस्सा पिण्यासाठी अगदी पौष्टिक असतो. तुम्ही सर्दी खोकला झाला असेल तर असं ते सूप प्रमाणे पिऊ शकता. हे बघा त्याला उकळ आलेली आहे. आता थोडे थोडे करत असे थोडे थोडे पकडायचे आणि त्यामध्ये टाकायचे आपल्याला. लांब सडक बनवले तुम्हाला हवे तर तुम्ही असे थोडे छोटे छोटे बनवू शकता. बऱ्याच ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, कुठे गोल असं जिलेबीच्या आकाराचे बनवतात. आता आपली ही महाराष्ट्र पद्धत आहे, त्या पद्धतीने करते मी महाराष्ट्रीयन पद्धतीचे.
आता असे पसरून पसरून टाकायचे, असे खूप जवळजवळ टाकायचे नाही, ते एकमेकाला नाही तर चिकटून जातात. आणि पाणी उकळतच ठेवायचं, गॅस फुलच राहू द्यायचा आहे. आणि मग हे बऱ्यापैकी शिजत आले की मग आपल्याला हा जो आपण लिंबाच्या आकाराचा गोळा ठेवलेला आहे त्याची पेस्ट बनवून टाकायची. हा जर आधी टाकला तर मग ते उकळ येते आणि बाहेर येतं मग भांड्याच्या बाहेर, त्यामुळे थोडंसं बऱ्यापैकी शिजू देऊ आणि मग टाकू आपण हा गोळ्याची पेस्ट बनवून. हे बघा पाण्याला छान उकळ आलेली आहे. आता आपण थोडेसे असे अलगद हलवून द्यायचे ते पाण्यामध्ये, म्हणजे वरती उलटे सुलटे होतात ते, मग चौबाजूने छान शिजतात ते. आपल्याला चांगलं दहा पंधरा मिनिटं ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे, मग छान सॉफ्ट तयार होता. आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलंय, त्याच्यामुळे आपले शेंगोळे असे मऊसूत लागतात मस्त. असे मिक्स करून देऊ आपण आता. हे बघा आता कसा पातळसर रस्सा दिसतोय. जसे जसे शेंगोळे त्यामध्ये शिजतील तसा तो रस्सा घट्टसर बनेल आणि आपण नंतर ते गोळ्याची पेस्ट बनवून टाकणारच आहे, तेही दाखवते मी तुम्हाला. छान असा पाऊस बरसतोय बघा आणि आपले आतमध्ये मस्त शेंगोळे बनताय. मी दाखवते या इकडे. शेंगोळे तयार होत आहे. अशा पावसाच्या सरी बरसायला लागल्यावर शेंगोळे खायची मजा तर अगदी डबलच होऊन जाते. मस्त आपल्या इकडे शेंगोळे तयार होतात, बाहेर जोरजोरात पाऊस येतोय, तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा बघा. आपण हा गोळा ठेवलेला आहे त्याची पेस्ट बनवून घेऊ, म्हणजे मग तीही एका वाटीमध्ये तयार होत राहील. त्यावर आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेऊ. तुम्हाला कितपत घट्ट आवडतं त्यानुसार तुम्ही हे पिठाचा गोळा ठेवायचा आणि त्यानुसार त्याची पेस्ट तयार करायची. थोडा वेळ लागतो कारण ते चिकट असतं ना, मग ते असं बनवताना थोडासा वेळ लागतो. हे बघा असं कुस्करून कुस्करून बनवायचं आहे. पाच दहा मिनिटं झालेले आहे, आपले शेंगोळे थोड्या शिजत आलेले आहे. त्यामध्ये आपण आता ही पेस्ट तयार केलेली ती गोळ्याची ती टाकून देऊ, म्हणजे ती पण त्याच्यामध्ये छान शिजून जाईल. हे बघा आणि त्याच्याने मस्त घट्टसरपणा येईल आपल्या रश्श्याला. यावर थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घ्यायचंय. हे बघा याच्यावर थोडंसं पाणी टाकून तेही त्या रश्श्यामध्ये टाकून घेऊ आणि सर्व मिक्स करून देऊ. आणि परत आता आपल्याला थोडा वेळ उकळू द्यायचं आहे. कुळथाच्या अंगी पौष्टिकपणा असतो, उष्ण असतं ते, आणि तुम्ही असं पावसाच्या वातावरणामध्ये हिवाळ्यामध्ये आवर्जून हे बनवायचं आणि हे सूप प्यायला लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी आणि आजारी माणसांसाठी खूप पौष्टिक असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने मस्त शेंगोळे बनवून आणि असं सूप बनवून पिऊ शकता. हे बघा किती दाटसर आपलं सूप तयार झालेलं आहे. प्यायलाही खूप छान लागतं, टेस्टी टेस्टी अगदी.
अशा प्रकारे आपले आता शेंगोळे रेडी झालेले आहे. मस्त असा घट्टसर रस्सा आलेला आहे बघा आणि शेंगोळे शिजलेले आहे. आपण चमच्याने दाबून बघू, गरम येते. हे बघा मऊसूत शिजलेले अगदी. आता आपण एक बाउलमध्ये काढून घेऊ. आपले शेंगोळे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. बघू शकताय किती छान तयार झालेले आहे. मस्त असा कलरही आलेला आहे. बाहेर पावसाच्या सरी बरसत आहे, त्याच्यामुळे मला थोडं जोरात बोलावं लागतंय, पण त्या पावसाच्या सरी बाहेर बरसत आहे आणि मध्ये असे गरम गरम शेंगोळे खायला जी मजा आहे ती औरच. तुम्ही नक्की करून बघा ह्या पावसाळ्यामध्ये असे घरगुती पद्धतीचे मस्त शेंगोळे आणि एन्जॉय घ्या. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.